राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी एकनाथ शिंदेंचा निर्णय झालेला आहे. आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा अनुदान व कर्जमाफी या संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची व दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. गतवर्षीचा पीक विमा रखडला. राज्य सरकारकडून 1877 कोटी रुपयांचे देणे शेतकरी लाभापासून वंचित. 31 ऑगस्टपर्यंत पीक विमा मिळणार, विमा कंपन्यांची माहिती. आता जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आर्थिक अडचणीमध्ये सापडलेल्या राज्य सरकारने पंतप्रधान खरीप विमा योजनेतील ओरिएंटल इन्शुरन्स या कंपनीचे अद्याप 1877 कोटी रुपये न दिल्याने 7 जिल्ह्यांमधील अनेक शेतकऱ्यांना पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहावे लागत असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र 31 ऑगस्ट पूर्वी या सर्व जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाईल असे विमा कंपनीकडून स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे आता लवकरच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी तुमचा जिल्हा पात्र आहे की नाही सविस्तर माहिती देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणीनंतर शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. शेतीसाठी दिवसा अखंडित वीज मिळणार, राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. आता जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा विस्तार करण्यास मंजुरी दिलेली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी दिवसा अखंडित वीज मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करावी, जिल्हाधिकारी यांचे निर्देश. आता जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजना 2023 अंतर्गत वैयक्तिक अर्ज भरलेल्या शेतकऱ्यांची संख्या 1,13,563 इतकी असून या अंतर्गत पीक विम्यासाठी पात्र होणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीने नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. त्यानुसार आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची आपण बातमी पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. विधानसभा निवडणुकीपूर्वी वंचित शेतकऱ्यांना मिळणार 50,000 रुपयांचे अनुदान. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आता 50,000 रुपयांचे अनुदान हे देण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानुसार सातारा जिल्ह्यातील तब्बल 3.5 लाख शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले असून त्यांना 880 कोटी रुपयांचे अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर उर्वरित राज्यातील देखील शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी हे अनुदान देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे.
पुढील 4 ते 5 दिवस पावसाचे, हवामान विभागाची माहिती. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर नैऋत्य मान्सून महाराष्ट्रासह अनेक राज्यामध्ये सक्रिय झालेला आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. दरम्यान पुढील 4 ते 5 दिवस देखील महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पीक कापणी प्रयोगाआधारित 63 कोटींवर विमा परतावा मंजूर. आता जर पाहायला गेलं तर पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. खरीप हंगामातील पीक कापणी प्रयोगाआधारे परभणी जिल्ह्यातील 20 महसूल मंडळातील 89,734 शेतकऱ्यांना 63,91,64,106 रुपये पीक विमा परतावा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील बातमी पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तातडीने जमा करावे, मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. आता जर पाहायला गेलं तर जिल्हा प्रशासनाच्या अहवालानुसार केवायसीची प्रक्रिया पूर्ण करूनही जिल्ह्यातील 30,403 शेतकऱ्यांना अजून 50 कोटी 91 लाख रुपये दुष्काळी अनुदान मिळाले नाही. या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तातडीने अनुदान जमा करावे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अनिल जगताप यांनी मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनामध्ये केली आहे. त्यानुसार धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच दुष्काळी अनुदान मिळू शकते. ई पीक पाहणीच्या अटीबद्दल राज्यभर संभ्रमाची स्थिती, मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनंतरही लेखी आदेश अद्याप नाही. आता जर पाहायला गेलं तर सोयाबीन व कापूस उत्पादकांना मदत वाटण्यासाठी ई पीक पाहणीची अट काढून टाकण्यात आल्याचे मुख्यमंत्र्यांनी जाहीर केले आहे. मात्र दुसऱ्या बाजूला कृषी विभागाला कोणत्याही सूचना न मिळाल्याने ही अट लावूनच मदत दिली जात असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. मात्र शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाची स्थिती पाहायला मिळत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अनुदानाचा लाभ देण्यासाठी 1,500 शेतकऱ्यांची शोधाशोध सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानाचा लाभ देण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात येत आहे. आतापर्यंत लातूर जिल्ह्यातील 1,28,078 शेतकऱ्यांना लाभ मिळालेला आहे. योजनेअंतर्गत पात्र 1672 शेतकऱ्यांचे अद्याप आधार प्रमाणीकरण झाले नसल्याने त्यांचा शोधाशोध घेतला जात आहे. पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी. नांदेड जिल्ह्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांना 179 कोटी रुपयांचा पीक विमा परतावा मंजूर. आता जर पाहायला गेलं तर पंतप्रधान पीक विमा योजनेतील स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकाअंतर्गत 2,54,333 शेतकऱ्यांना 178 कोटी 61 लाख रुपयांचा पीक विमा परतावा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानुसार नांदेड जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
नगरला 5,08,000 शेतकऱ्यांना मिळणार सोयाबीन कापसाचे अनुदान. आता जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या खरीप हंगामातील 5,08,530 शेतकऱ्यांना आता सोयाबीन आणि कापूस अनुदानाचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आता राज्यभरातील देखील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी 5,000 रुपये, 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये कापूस व सोयाबीन अनुदानाची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार नुकसान भरपाई. आता जर पाहायला गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जिरायत पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये, बागायत पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती म्हणजेच की पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. पीक विम्यासाठी किमान 10 गुंठे क्षेत्राचे बंधन येणार, बनावट अर्जांना आळा घालण्यासाठी हालचाली सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्याला न सांगता 1 गुंठ्यापेक्षाही कमी जागेमध्ये पीक असल्याचे भासून बनावट विमा अर्ज दाखल केले जात असल्याचा संशय कृषी विभागाला आलेला आहे. त्यामुळे विमा काढण्यासाठी किमान 10 गुंठे पीक क्षेत्र बंधनकारक करावे असा प्रस्ताव राज्य शासनाला देण्याची हालचाली सुरू झाल्या असल्याचे पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणी केल्याशिवाय मिळणार नाही लाभ, शेतकऱ्यांना पिकांची नोंदणी करण्याचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर शासनाने पीक पेरा नोंदणीसाठी विकसित केलेल्या ई पीक पाहणी या ॲपवर शेतातील पिकाची नोंद करण्याचे काम सुरू झालेले आहे. मागील 3 वर्षापासून ई पीक पाहणीची जबाबदारी शेतकऱ्यांवर देण्यात आलेली आहे. यंदा देखील ऑनलाईन पीक पाहणी करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी ॲपवर जाऊन ई पीक पाहणीची नोंद करावी, जेणेकरून आगामी काळामध्ये पीक विमा व नुकसान भरपाईचा शेतकऱ्यांना लाभ मिळेल. राहता बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला 4600 रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर राहता बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त दर 4600 रुपयापर्यंत मिळत आहे. कांद्याच्या एकूण 6834 गोण्यांची आवक झाली होती. कांदा नंबर 1ला 3750 ते 4600 रुपयापर्यंत भाव मिळाला असल्याचे पाहायला मिळाले. शेतकऱ्यांनी केवायसी करूनही अनुदान मिळेना, सध्याची स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर जिल्हा प्रशासनाच्या अहवालानुसार केवायसीची प्रक्रिया पूर्ण करूनही अजून 30,403 शेतकऱ्यांना 50 कोटी 91 लाख रुपयांचे दुष्काळी अनुदान मिळाले नाही. त्यामुळे हे अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची सध्या मागणी होत आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2023 मध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल 7149 कोटी रुपये विमा भरपाई मिळणार आहे. आतापर्यंतची ही विक्रमी भरपाई आहे. यापैकी 3965 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले आहेत. उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे कामही सुरू आहे असे सांगण्यात आलेले आहे. त्यानुसार आता लवकरच उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.